Shiv Sena Uddhav Balasaheb Thackeray पक्षाच्या युवा सेना श ठाणे शहरातील कार्यकर्त्यांनी आणि पदाधिकाऱ्यांनी आपल्या पदांचे राजीनामे दिले आहेत. गटबाजीमुळे हे राजीनामे देत असल्याचं या कार्यकर्त्यांनी म्हटलं आहे. ठाण्यात शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाचे युवा सेनेच्या कार्यकर्त्यांनी गटबाजीला कंटाळून हे राजीनामे दिले आहेत. हे कार्यकर्ते लवकरच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या वर्षा या शासकीय निवासस्थानी शिवसेनेमध्ये प्रवेश करतील अशी माहिती देण्यात आली आहे. अर्जुन डाभी, किरण जाधव, अभिषेक शिंदे, दीपक कनोजिया आणि राज वर्मा यांनी हे राजीनामे दिले आहेत.
C P Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in tenth standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, C P Goenka is the intelligent choice.